जत तालुक्यातील करेवाडी सराफी दुकानात सोने घेण्याच्या बहाण्याने जाऊन हातचलाखीने सोने चोरणाऱ्या आंतरराज्य चोरट्यास अटक. जत तालुक्यातील करेवाडी येथे एका सराफी दुकानात सोने घेण्याच्या बहाण्याने जाऊन हातचलाखीने सोने चोरणाऱ्या आंतरराज्य चोरट्याचे नाव निष्पन्न करण्यात पोलिसांना यश आले. या चोरट्याने घरी ठेवलेले चोरीतील 96,000चे दागिने पोलिसांनी जप्त केले आहेत. मोहम्मद अली बाबर अली इराणी, राहणार श्रीकृष्णनगर गदग, राहणार कर्नाटक असं त्या चोरट्याचं नाव असून त्याचा पोलीस शोध घेत आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने सदरची कारवाई केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की बिरदेव सरगर यांचे जत तालुक्यातील करेवाडी येथे मोरिया ज्वेलर्स नावाचे सराफी दुकान आहे आणि या दुकानात 19 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 12:45 वाजण्याच्या सुमारास संशयित इराणी हा सोने खरेदीच्या बहाण्याने गेला. सरगर यांना अर्धा ग्राम सोन्याची कोणतीही वस्तू दाखवा असं त्यांनी सांगितलं आणि यावेळी सरगर हे त्याला दागिने दाखवत असताना हातचलाखीने दुकानातून 12 ग्राम वजनाचे सोन्याचे दागिने इराणी यांनी हातोहात लंपास केले. याबाबत उमदी पोलीस ठाण्यात नोंद झालेली होती. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे एक पथक चोरट्याचा शोध घेत होते आणि यावेळी पथकातील कर्मचारी सागर लवटे यांनी CCTV फुटेजची तपासणी केली असता सदरचा गुन्हा आंतरराज्य चोरटा मोहम्मद अली इराणी याने केल्याचं उघड झालं आणि यावेळी पथकातील कर्मचाऱ्यांनी कर्नाटकातील गदग येथे जाऊन बेडगिरी पोलीस ठाण्याची मदत घेऊन संशयित इराणी याचा शोध घेतला असता तो मिळाला नाही आणि यावेळी त्याच्या कुटुंबियांकडे चौकशी केली असता त्यांनी सदरच्या चोरीतील दागिने घरी ठेवल्याचे सांगितले. यावेळी सदरचे 90,000चे दागिने पोलिसांनी जप्त केले. दरम्यान संशयित इराणी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यात हातचलाखीचे गुन्हे दाखल आहेत. सध्या इराणी हा पसार झालेला असून त्याचा शोध पोलीस घेत आहेत. Bureau report, SBN Marathi, Jat.